नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसंबंधी अत्यंत महत्त्वाची सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली जाणार आहे. आत्तापर्यंत इयत्ता 11वीच्या प्रवेशाचे 4 राऊंड म्हणजे 4 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. बट अद्यापही एकूण राज्याची म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये 21 लाख विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता आहे. तर त्यापैकी चौथ्या फेरीपर्यंत फक्त 8 लाख म्हणजे 8,80,000 विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले आहेत आणि शेवटची एक फक्त पाचवी फेरी शिल्लक आहे. पहा, इथं सांगण्यात आलेलं आहे, हे पत्र शिक्षण संचालनालयाकडून जारी करण्यात आलेलं आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून. तर याच्यामध्ये क्लिअरली सांगलं की महाविद्यालयामध्ये किंवा कनिष्ठ महाविद्यालयात एकूण प्रवेश क्षमता 21,50,000च्या जवळपास आहे. ठीक आहे, तर चौथ्या फेरी अखेरपर्यंत किती एकूण प्रवेश झाले ते लक्षात घ्या. हे पहा, इथं लिहिलेलं आहे या ठिकाणी 2 ऑगस्टपर्यंत एकूण 2 ऑगस्टपर्यंत एकूण 4 फेऱ्या पूर्ण करण्यात आलेल्या असून त्या फेऱ्यामध्ये एकूण 8,82,000 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केलेले आहेत. म्हणजे जवळपास 8,80,000 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत. आणि शिल्लक म्हणलं तर पहा, या ठिकाणी क्लिअरली मेन्शन आहे. पहा, चौथ्या फेरी अखेर रिक्त जागा 12,68,000 जागा रिक्त आहेत आणि एका शेवटच्या फेरीसाठी एवढी विद्यार्थी संख्या इथं भरायची आहे. तर बऱ्याच महाविद्यालयांमध्ये अशी अडचण आली होती की रिक्त जागा भरपूर असूनसुद्धा कोणत्याही राऊंडला 4, 5, 7, 8 असे विद्यार्थी निवड केले जात होते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना असाही संभ्रम होता की सर माझा नंबर 80% 85% असूनही नंबर अद्याप लागलेला नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आता ही फेरी संधी असणार आहे की तुम्हाला तुमचे निश्चित प्रवेश निश्चित होऊन जातील. पहा, इथं लिहिले ओपन टू ऑल फेरीमध्ये प्रवेशाकरता अर्ज करण्याचे वेळापत्रक दिलेले आहे आणि या ओपन टू ऑल प्रवेश प्रक्रियेच्या या फेरीमध्ये नेमकं काय होत असते, ओपन टू ऑलचा अर्थ आहे की इथं कॅटेगरीचा विचार केला जाणार नाही. मग आता प्रत्येक विद्यार्थी आपली जी कॅटेगरी आहे, तुम्ही संबंधित विद्यालयामध्ये इतके दिवस रिझर्वेशन होतं की SCचे एवढेच घ्यायचे, STचे एवढेच घ्यायचे, बट आता ती रिझर्वेशनची किंवा ती कॅटेगरीची अट इथं ॲडमिशनसाठी लागू होणार नाही, म्हणून याला ओपन टू ऑल असं म्हणतात. फक्त तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला इथं निवड केलं जाणार आहे.
तर याचं वेळापत्रक विद्यार्थी मित्रांनो आपण लक्षात घ्यायचं आहे. त्याचं वेळापत्रक सुरू झालेलं आहे आजपासून, म्हणजे 4 ऑगस्टपासून सकाळी 8 वाजल्यापासून ते 5 ऑगस्ट सायंकाळी 6:30 पर्यंत विद्यार्थ्यांनी आपला तो जो काही लॉग इन ID आहे, पासवर्ड आहे, तो एंटर करून लॉग इन करून प्रवेश अर्जामध्ये जायचं आहे आणि जे काय बदल करायचे तुम्हाला ते बदल करू शकता. पार्ट 1मध्ये पण बदल करू शकता तुम्ही आणि पार्ट 2मध्ये सुद्धा बदल करता येईल तुम्हाला. आणि जे काही कॉलेजचा पसंतीक्रम आहे तो सुद्धा तुम्ही बदलून घेऊ शकता. आणि या पार्ट 2ला पाचव्या फेरीसाठी पार्ट 2ला लॉक करायला विसरू नका, ही माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे. लॉक करण्यासंबंधी काही अडचण येत असेल तर संबंधित शाळेमध्ये जा, माहिती घ्या. आणि ही शेवटची फेरी आहे, इथं तुम्ही जर प्रवेश नाही घेतला तर मग पुढची फेरी काय याचं काही आणखीन क्लिअरन्स नाही, कारण की जेव्हा पूर्ण माहिती दिण्यात आली होती प्रवेश प्रक्रियेबद्दल त्यावेळेस पूर्ण माहिती ही कशासंबंधी दिली होती की 5 फेऱ्या होतील, शेवटची फेरी ओपन टू ऑल असणार आहे, म्हणून पुढची फेरी होईल याच्याबद्दल काहीही क्लिअरन्स नाही आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या फेरीमध्ये सहभाग दर्शवायचा आहे. सहभाग दर्शविणे म्हणजे तुम्ही तुमच्या लॉग इन IDमध्ये जाऊन पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि तिथं सहमती दर्शवायची आहे, म्हणजे पार्ट 2ला लॉक करायचं आहे, हे विसरायचं नाही विद्यार्थी मित्रांनो तुम्ही. आणि हे 2 दिवस आहेत, कोणते? 4 ऑगस्ट आणि 5 ऑगस्ट. ओके. तशाच पद्धतीने नवीन विद्यार्थी ज्यांनी अद्यापही रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आता रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. पार्ट 1 पार्ट 2 पूर्णपणे फिल करायचं आहे. इथं दिले बघा, नव्याने नोंदणी करायच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा वेळ देण्यात आलेला आहे 4 आणि 5 ऑगस्टचा. तसेच आणखीन एक गोष्ट इथं मेन्शन केलेली आहे, ही पहा. आता जे काही सप्लिमेंटरीची परीक्षा दिलेली आहेत, पुरवणी परीक्षेत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, त्यांनी सुरुवातीला नापास झाले होते ना, मग ते सप्लिमेंटरीची परीक्षा देऊन परत त्यांचा निकाल क्लिअर झाला तर ते पास झालेत. ते विद्यार्थीसुद्धा या प्रवेश फेरीमध्ये आता नोंदणी करून घ्यायची त्यांनी. पार्ट 1 फिल करायचा आहे, नोंदणीची जी फीस असते 100 रुपये, ते फीस भरून जी काही प्रोसेस आहे तुम्हाला ज्या ठिकाणी जाऊन माहिती मिळेल, जे काही विद्यार्थी कोणी ऑलरेडी केलं असेल त्यांना माहिती घ्या, किंवा नेट कॅफेवर कुठं बाहेर किंवा एखाद्या संबंधित शाळेमध्ये सुद्धा ही प्रक्रिया चालत असते, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पूर्ण करून घ्यायचं आहे. जे पुरवणी परीक्षेमध्ये पास झालेले विद्यार्थी आहेत म्हणजे त्यांचं 11वीमध्ये प्रवेश या फेरीच्या माध्यमातून होणार आहे. पहा, आतापर्यंत 4 फेऱ्यामध्ये प्रवेश न मिळाली तर क्लिअर लिहिले पहा, 4 फेऱ्यामध्ये प्रवेश न मिळालेले विद्यार्थी या प्रवेश फेरीमध्ये त्याचा अर्जाचा भाग 1 आणि भाग 2 यामध्ये आवश्यकतेनुसार बदलही करू शकतात, दुरुस्ती करू शकतात. तुम्हाला पार्ट 1मध्ये आणि पार्ट 2मध्ये काही दुरुस्ती करायची आहे तर तुम्ही ती दुरुस्ती करू शकता. शक्यतो दुरुस्ती पार्ट 2मध्ये करतो आपण, कॉलेजचा पसंतीक्रम निवडण्याची दुरुस्ती करत असतो. जे काही करायचं ते करू शकता आणि पार्ट 2ला लॉक करायला मात्र विसरू नका.
एवढं लक्षात घ्यायचं विद्यार्थ्यांनी. हा जो व्हिडिओ आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा की बऱ्याच विद्यार्थ्यांना अद्यापही या प्रक्रियेचं पूर्ण माहिती नाही आहे आणि हा शेवटचा फेरी आहे हे पण माहीत नसणार आहे कदाचित. म्हणून माझी सर्व प्रेक्षकगणांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ मॅक्झिमम जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा, त्यांना या प्रवाहामध्ये आणायचं आहे. सर्वांना ही माझी विनंती आहे. ओपन टू ऑल फेरी अंतर्गत पुढील बाबी विद्यार्थ्यांना करता येणार आहेत. कोणतं होणार आहे, काय होणार आहे या फेरीमध्ये ते लक्षात घ्या. जुलै 2025च्या राज्य मंडळाच्या संलग्नित मंडळाचे पूर्ण परीक्षेतून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी यात अर्ज करू शकतात. एक म्हणजे आता सप्लिमेंटरीमध्ये पास झालेले विद्यार्थी, यापूर्वी अर्जाचा भाग 1 व भाग 2 ज्यांनी भरला आहे त्यांचा जर तो अपूर्ण असेल, अर्ज पूर्ण भरता येईल अपूर्ण असेल तर. आणि ओपन टू ऑल फेरीमध्ये अर्जाचा भाग 1 व भाग 2मध्ये आवश्यकनुसार बदलही करता येईल. काही विद्यार्थ्यांनी भाग 1 भरला होता, भाग 2 भरला नव्हता, त्यांनी तो पूर्ण करून घ्यायचा आहे. नवीन विद्यार्थी जे सप्लिमेंटरी पास झाले त्यांनी भाग 1 भाग 2 भरायचा आहे. आणि ज्यांनी अगोदर भाग 1 भाग 2 भरला होता म्हणजे चौथ्या फेरीपर्यंत आले होते, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये काही बदल करायचा असल्यास तो बदल करून घ्यायचा आहे. अद्यापर्यंत नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्यांनासुद्धा या फेरीमध्ये नव्याने नोंदणी क्रम व प्राधान्यक्रम देता येईल. यापूर्वी भरलेल्या अर्जाचा भाग 1 भाग 2मध्ये आवश्यकनुसार बदलही किंवा दुरुस्ती विद्यार्थ्यांना करता येणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची विद्यार्थ्यांनी आणि या गोष्टीचा सर्वत्र सर्व स्तरावर माहिती झाली पाहिजे. ओपन टू ऑल या फेरीमध्ये गुणवत्ता याद्या व विद्यार्थ्याच्या प्राधान्यक्रमनुसार कॉलेज अलॉटमेंट बाबतीत यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक पण दिलेला आहे. म्हणजे 4-5 या 2 तारखेमध्ये तुम्ही काय करायचं आहे, पार्ट 1 पार्ट 2 भरायचा आहे नवीन विद्यार्थ्यांनी, आणि जे आत्तापर्यंत भरत आले त्यांनी फक्त पार्ट 2 लॉक करायचा आहे, पसंतीक्रम बदलून आवश्यक असेल तर तुम्हाला. आणि हे झाल्याच्यानंतर 6 ऑगस्टलाच म्हणजे 5 ऑगस्टपर्यंत हे सगळं प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आणि 6 ऑगस्टला तुम्हाला सकाळी 10 वाजता तुमचा जो काही यादीमध्ये नंबर असेल तो पाहता येईल. म्हणजे अलॉटमेंट यादी प्राधान्यक्रमानुसार तुमचं कोण्या कॉलेजला नंबर लागला आहे त्या कॉलेजच्या संबंधित कॉलेजच्या प्रवेश यादीमध्ये तुमचं नाव तुम्हाला पाहायला मिळेल. कोण्या तारखेला, 6 ऑगस्टला सकाळी 10च्या नंतर ही अलॉटमेंट यादी प्रसिद्ध होईल आणि त्या अलॉटमेंट यादीनुसार विद्यार्थ्यांना जे कॉलेज मिळालेलं आहे ते कॉलेज विद्यार्थ्यांनी त्या तिथं जाऊन आपले ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करून व्हेरीफाय करून ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आणि तिथून पुढे 11 ऑगस्टपासून सर्व विद्यार्थ्यांचे कॉलेजेस सुरू झाले होणार आहेत. काही ठिकाणी कॉलेज सुरू झाले आहेत आणि 11 ऑगस्टपासून मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इयत्ता 11वीचे कॉलेजेस लेक्चर्स सुरू होणार आहेत, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. माझी परत एकदा सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना विनंती आहे की हा व्हिडिओ मॅक्झिमम विद्यार्थ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना ही माहिती होईल आणि ते या प्रवाहात येतील. धन्यवाद. तुम्ही या व्हिडिओला पाहिलात आणि शेअर केलात त्यामुळं मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.